Hi hello good morning friends, welcome back to my channel. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान आणि मस्त मजेत असणार. सो दोन मिनटापूर्वी ना व्हिडिओला जेव्हा स्टार्ट करायचं होतं ना, तेव्हा मी इतकी जास्त गोंधळली होती ना की असं वाटत होतं की म्हणजे कुठून काय सुरुवात करू, कारण आज ना मला खूप महत्त्वाचे कामं जे आहेत ते कंप्लीट करून घ्यायची आहे. आणि प्रत्येक एक हाऊसवाईफ म्हणून ना असं होते की हे करू की ते करू आधी, आणि यातच मग आपला पूर्ण क्रम जो आहे ना तो चुकतो, त्यामुळे पूर्ण दिवसभराचा मॅनेजमेंटच जो आहे ना तो बिघडून जातो. सो माझ्यासोबतही तसंच होतं. तर आधी मग मी एक ग्लास पाणी घेतला, त्यानंतर थोडंसं खोल श्वास घेतला आणि मग मनात विचार केली की जे जास्त इम्पॉर्टंट आहे ना, जे खूप लवकर झालं पाहिजे ते काम मी आधी करून घेते. ॲक्च्युली झालं असं होतं, आत्ता बरोबर ना नऊ वाजलेले आहेत, नऊ साडेनऊ वाजलेले आहेत आणि आत्ता ना सकाळी सकाळी बाल्कनीमध्ये ऊन खूप छान येते आणि कपडे वगैरे जर आत्ताच मी धुवून घेतले तर मग छान दिवसभर सुकून रात्री मला ऑर्गनाईज करायला बरं पडते, म्हणून मी इथे कपडे धुण्यासाठी घेतलेले आहे. सो आता तुम्ही मला विचारायलाही इथे की माझ्याकडे वॉशिंग मशीन असतानासुद्धा मी कपडे असे हाताने काय का धुते. सो तेच टिपिकल हाऊसवाईफ, typical mom म्हटलं तरी चालेल. ॲक्च्युली मला काय होते ना, म्हणजे खास करून मुलांचे कपडे मी मशीनमध्ये घालत नसते, कारण मला असं वाटते की मशीनमधले कपडे ना त्या कपड्यांची लाईफ खूप जास्त दिवस नसते. मला माहिती आहे की इथे मी थोडंसं तुम्हाला डिमोटिवेट करू शकते वॉशिंग मशीनबद्दल, पण मला ना माझा एक्सपिरियन्स सांगते. जेव्हा कधी मी म्हणजे चिववेदूचे कपडे वगैरे मशीनमध्ये घालते ना, तेव्हा म्हणजे असे खूप असे स्वच्छ तर होतच नाही. आणि मी खरं सांगते तुम्हाला, मी काहीच खोटं सांगणार नाही आहे. म्हणजे जसं आपल्या मनाला पाहिजे राहतात ना तसे कपडे स्वच्छ नाही होत. जसं आपण आपण हाताने वॉश करतो ना एकदम क्लीन चिट होऊन जातात आणि अगदी छान कलर वगैरे जसंच्या तसंच असते. पण जे मशीनमध्ये ना कलर डल होतो, धुळकट होतात कपडे आणि सगळे कपडे मिक्सअप टाकल्यामुळे ना मला मला सॅटिस्फॅक्शन मिळत नाही. असं वाटते की कुठेतरी आपल्या मुलांचे कपडे खराब होत आहे. म्हणजे माझी थिंकिंग अशी आहे, कारण मी माझ्या मुलांसाठी लाईट कलरचे कपडे जे खास करून वापरत असते. सो मला अशी भीती असते की माझ्या मुलांचे कपडे ना मशीनमध्ये टाकल्यामुळे खराब नको व्हायला, म्हणून मी एक्स्ट्राचा टाईम काढून जे आहे ना पूर्ण दिवस दिवसभराचं मॅनेजमेंट करून मी हे मुलांचे कपडे वगैरे जे आहे ना ते हाताने धुत असते. तसं तर आजपर्यंत मला असं वाटत होतं की मी माझे स्वतःचे सुद्धा कपडे मशीनमध्ये टाकत नव्हते, जे ड्रेस मी वेअर करते. आणि आज खूप म्हणजे मनाला घट्ट करून ना माझे ड्रेस मी पहिल्यांदा टाकून बघितली आहे मशीनमध्ये.
सो इझी केअरमध्ये टाकले आहे. आता बघूया काय त्याचा रिझल्ट मिळते. सो मला वॉशिंग मशीनबद्दल खूप जास्त नॉलेज आहे असं नाही, असू शकतात फंक्शन त्यामध्ये, मुलांचेही कपडे आपण त्यामध्ये टाकू शकत असून, पण मी अजूनपर्यंत मला तरी असं वाटत नाही की मी माझ्या मुलांचे कपडे कधी वॉशिंग मशीनमध्ये धुणार. सो आता हा माझा छोटासा एक्सपिरियन्स होता जे मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. त्यानंतर इथे ना ऊन छान येते म्हणून मी आधी सगळे पटापट धुवून घेतले. खरं तर मी टायमर लावला होता वीस मिनिटाचा. सो वीस मिनिटामध्ये ना मला हे कपडे धुण्याचं काम कंप्लीट करायचं होतं, कारण खूप महत्त्वाचं काम माझं करायचं आहे. सो आता ते सगळं कपड्यांचं तर झालं काम कंप्लीट. काही कपडे तर मशीनला लावलेले आहे. आता ते होईपर्यंत ना जेवढं होऊ शकतं तेवढं फ्रीजचे भांडे जे आहेत ना ते घासायला काढले होते, कारण आज महत्त्वाचं काम म्हणजे मला fridge deep cleaning करून घ्यायची होती. ॲक्च्युली गेल्या दोन महिन्यापासून मी fridge deep cleaning काही केलीच नाही. म्हणजे क्लिनिंग तर होत होती, पण कधी कधी काय होते ना, आपण म्हणजे जे काही स्टोरेज बॉक्स फ्रीजमध्ये ठेवतो ना तर त्यामध्ये भाजीचंच ठेवून आपण खूप दिवसापासून विसरून जातो, किंवा कधी कधी समोरचे भांडे जे आहेत ना ते आपण पाहतो उघडून का त्यात काय आहे, पण मागे जे गेले ते मग कधी कधी विसरूनच जाते की त्यात काही भाजीचं असेल नसेल. आणि तसंच झालं होतं, एक दोन भाजीचं शिल्लक होतं. गेल्या म्हणजे आठ पंधरा दिवसापासून ही मिरची स्टोअर करून ठेवली होती, पण ते भांडं कधी माझ्याने उघडलाच आला नाही आणि ते तसंच आता बुरशी लागल्यासारखी झाली होती. सो आता म्हटलं चला पूर्ण भांडेसुद्धा क्लीन करून घेते, सोबतच हे सुद्धा चेक होऊन जाते की फ्रीजमध्ये अशा कोणत्या अनवॉन्टेड वस्तू आहेत ज्या मी कोंबून ठेवलेल्या आहेत, जे आता फेकायची वेळ आलेली आहे, त्यासुद्धा मी इथे बघत आहे. तर पूर्ण सगळं जे म्हणजे फ्रेश होतं भाजीचं ते त्या फ्रीजच्या स्टफमध्ये काढून ठेवलं. त्यानंतर पूर्ण कानाकोपरा आधी चेक केला काय आहे काय नाही, आणि सगळे जे काही मला वॉश करायचे होते कंटेनर ते सगळे इथे वॉश करून घेते आहे मी. ॲक्च्युली बाई आली होती, सो तिला मी घरातली जी काही भांडी आहेत ना म्हणजे आमच्या रोजच्या वापराचे ते सगळे भांडे मी तिला काढून दिले. त्यानंतर म्हटलं चला फ्रीजची भांडी पूर्ण मी इथेच वॉश करून घेते. सो जे काही कंटेनर आहेत ना ते सगळे मी ऑनलाईन मागवलेले आहेत. तुम्हाला जर यातले काही आयडिया झाली असेल की तुमच्याही फ्रीजमध्ये अशा प्रकारचे कंटेनर असायला हवे तर मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, नाहीतर मी तुम्हाला सेपरेट अशी लिंक तुम्हाला प्रोव्हाइड करीन. त्यानंतर सगळे कंटेनर्सचे छान वॉश केले. त्यानंतर बाहेर ना एका टफमध्ये मी तिथे सुकवायला ठेवले, म्हणजे थोडीशी ऊन पडली की भांडे छान सुकून जाणार.
त्यानंतर ना हे फ्रीजचे रॅकसुद्धा क्लीन करायचे होते, कारण हे पण खूप दिवस झाले मी क्लीन केले नव्हते असे काढून. कारण काय होते ना, आपण आठवड्यातून तरी म्हटलं ना की हे रॅक्स काढून असं क्लिनिंग करणं किंवा याला घासून यांना छान वॉश करून ठेवून करणं म्हणजे ना शक्यच होत नाही, कारण डेली आपल्याला भरपूर गोष्टी असतात करायच्या असतात, त्यामुळे ना हे काम माझं राहून जाते. सो महिन्यातून एकदा जरी आपण हे पूर्ण रॅक्स वगैरे काढून असं वॉश करून थोड्या वेळ सुकवायला ठेवलं ना तरी मग आपलं क्लीन म्हणजे फ्रीज छान क्लीन असते. आणि शक्यतो काय होते ना, यावर दुधाचे भांडे असतात, कधी घाईगडबडीमध्ये दूध सांडतो तर कधी कुठली अर्धी भाजी आपण कट करून तिथेच ठेवून देतो, त्यामुळे ते थो थोडंसं चिकटपणा आलं असतं. आणि त्यानंतर फ्रीजला पण खूप असं आतमधल्या बाजूला वगैरे नाही का थोडंसं स्मेल सुटलेला असतो. मग यावर ना मी एकच उपाय करत असते, ते म्हणजे हा माझा मॅजिकल स्प्रे लिक्विड. सो यामध्ये ना मी अगदी पाणी आणि डिशवॉश लिक्विडच भरून ठेवलेलं आहे, ते सगळीकडे असं मारून घेतलं. त्यानंतर एका ओला कापड घेतलेला आहे, त्यानेच मी पूर्ण असं पुसून काढते आहे. शक्यतो माझं फ्रीज तेवढं काही म्हणजे खूप जास्त असं खराब होते हे कधीच झालेलं नाही, कारण मी नेहमी भाजीचं वगैरे ऑर्गनाईज करताना भाजीचं छान आणून त्यांना कट करून किंवा त्यांना छान असं वॉश करूनच मी फ्रीजमध्ये ठेवत असते म्हणून. आणि फ्रीजमध्ये ना मी प्रत्येक भाजीसाठी प्रत्येक असा कंटेनर म्हणजे ठेवलेला आहे, ज्यामुळे मग मला फ्रीजमध्ये काही म्हणजे भाजीचं ऑर्गनाईज करताना गोंधळ होत नाही आणि अगदी फ्रीज छान क्लीन असतो. सो त्यामुळे ना मला महिन्यातून किंवा दोन महिन्यातूनही जरी मी ही क्लिनिंग केली ना तरी माझं फ्रीज जसंच्या तसंच राहते. खूप जास्त असं खराब झालं असं कधी आजपर्यंत झालेलं नाही, तरी पण मी अशी क्लिनिंग जी आहे ना ते करत असते. स्वतः ओल्या कापडाने पुसून काढलं होतं पूर्ण फ्रीज, डोर वगैरे सगळं. त्यानंतर एक असं मायक्रोसॉफ्ट फायबर क्लॉथ्स आहे छान माझं मॅजिकल हँड, त्याच्याने पूर्ण पुसून घेतलं. सो त्यानंतर आरतीचे भांडे घासून झाले होते, तिला झाडू पोछा करायचं होतं म्हणून मी तिला सगळी जागा जी आहे ना मोकळी करून दिली. सो जे काही भांडे वगैरे मी बाहेर म्हणजे छान उन्हात ठेवले होते ना ते सगळे शोट्यावर मांडून ठेवले. म्हटलं चला तिला खाली पूर्ण जागा मोकळी असली की तिलाही झाडून काढायला बरं पडते. त्यानंतर ना तेवढ्याच वेळामध्ये एक माझं पार्सल आला होता. सो लकीली यामध्ये किचनचंच एक वस्तू आहे जे म मला म्हणजे तुमच्यासोबत शेअर करायचं होतं, म्हणून मी लगेच पार्सल आल्याबरोबर तुम्हाला ओपन करून दाखवत आहे. सो मी किचनसाठी ना काहीतरी डेकोरेटिव्ह आयटम्स जे आहेत ना ते मागवलेले आहे, जे म्हणजे म्हणजे मी खूप दिवसापासून सेव्ह करून ठेवलेलं होतं. फायनली आज मी ते मागवलेलं आहे आणि मी तुमच्यासोबत म्हणजे शेअर करताना इतकी एक्सायटेड झाली होती की म्हणजे मला असं डोक्यात आलं की मी एवढं सगळं पार्सल ओपन करते आहे, खरं तर कॅमेरा सुरू आहे की नाही, मी कॅमेरा तर सुरू करायचं विसरली ना असं मला वाटत होतं, म्हणून मी परत एकदा चेक करायला गेली होती की मी कॅमेरा चालू केला की नाही. सो कॅमेरा चालू होता. त्यानंतर ना असे छान क्यूट डेकोरेटिव्ह वॉल डेकोरे डेकोरेटिव्ह आयटम जे आहे ना ते मागवले होते. ॲक्च्युली ही जी विंडो म्हणजे विंडोकडची जी साईड आहे ना तिथे मी असे हाताने बनवलेले ना असे वॉल डेकोर लावले होते, पण ते काढून आता मला हे लावायचे होते. आणि खरंच म्हणजे चारही इतके छान आहेत ना, म्हणजे प्राईस वाईज खूप कमी किमतीमध्ये मिळाले. मागच्या वर्षी मी या साईडच्या ज्या म्हणजे वॉलला दिसत आहे ना ते मागवले होते आणि या साईडच्या वॉलला मी हाताने बनवलेले लावले होते, चिऊ आणि मी दोघींनी मिळून बनवलेलं होतं. सो आता ते ना खराब झाले, म्हणजे काय होते ना तेल वगैरे उसळतो त्यामुळे ते खराब झाले. त्यासाठी म्हटलं चला फ्रेश आपण असे परत म्हणजे वॉल डेकोर मागवूया, म्हणजे आपला किचन छान असा पुन्हा सजावट म्हणजे चांगली दिसेल म्हणून मी ते मागवलेली आहे. सो आता हे लावते म्हटलं म्हणून. आणि माझ्यासारखं म्हणजे मी एक एवढी एक्सायटेड होऊन जाते ना, सगळं गोष्टी मला खूप म्हणजे इन्स्टंट करायचे असतात. सो मी ते तेच मस्त मोजमाप घेणं सुरू होतं, तेवढ्यात एक पडला. म्हटलं चला आधी हे सगळं म्हणजे पूर्ण प्रॉपर फ्रीज वगैरे ऑर्गनाईज केल्यानंतर मग मी हा एक्स्ट्राचं काम करते, कारण मग मध्येच मी हे काम करायला घेतलं ना तर मग माझं पूर्ण दिवसभराचं मॅनेजमेंट बिघडून जाईल. आणि तेवढ्याच वेळामध्ये मशीनचा आवाज आला की ते त्यां त्याचा अलाराम वाजला की ते कपडे झालेले होते. सो मी एवढी म्हणजे आज आतुरता होती की मी खरंच यामध्ये इझी केअरमध्ये कपडे छान धुतात की नाही, माझे ड्रेस तर खराब झाले नसतील ना. सो त्याच चक्करमध्ये ना मी इतक्या धावत धावत आली आणि पटकन कपडे काढून ना मी इथे सुकवायला ठेवले. सो मागच्या व्लॉगमध्ये मी जसं बोललो होती की तुमच्यासोबत माझा हा ट्रायपॉड तुटला म्हणून मी व्लॉग तर शेअर केला, पण तिथे काही ट्रायपॉड दाखवलाच नाही, जे मला तो व्हिडिओ बघून मलाच इतकं हसायला येत होता. सो आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला ट्रायपॉड दाखवते. त्याची एवढी गंभीर परिस्थिती झाली आहे ना की खूपच जास्त, म्हणजे तो मला जास्त दिवस आता मला साथ देईल असं वाटत नाही. आता बघूया त्याला कसं बस जोडजंतर करून त्याचे भरपूर ऑपरेशन केले आहेत मी आणि आता त्याच्याने शूट करणं सुरू आहे. आता बघता बघता अडीच वाजले होते. अडीच वाजता मी इथे मार्केटमध्ये जायला निघालेली आहे. सो मी स्वतःला टार्गेट दिलेली आहे की अडीच ते तीन वाजेपर्यंत माझा मार्केटमधून भाजीपाला घेऊन आ म्हणजे आलं पाहिजे. आणि इथे भाजीचं सुद्धा मी घेऊन बरोबर तीन वाजता आलेली आहे. म्हणजे आज पूर्ण मी ना मोबाईलच्या तालावर नाचत आहे. जसं मी आज मोबाईलमध्ये ना सगळीकडे प्रत्येक टायमा टायमाचं ना अलाराम लावून ठेवलेले आहे की एवढ्यामध्ये एवढं मला कंप्लीट करायचं आहे. सो आता तुम्हाला असं वाटेल की मी बारा वाजता तुमच्यासोबत शेअर केलं होतं, मी किचनसाठी डेकोरेटिव्ह आयटम म्हणजे बोलवले, त्यानंतर मी डायरेक्ट म्हणजे अडीच वाजता दाखवले तुम्हाला घडी. सो मध्ये ना मधला वेळ तो मी त्यामध्ये एक माझा व्हिडिओ एडिट करायचा होता, त्याच्यासाठी ते दोन तास गेलेले होते. So video editing, video shooting यामध्ये भरपूर टाईम जात असतो, ते कॅमेरासमोर दिसत नाही पण खूप काही स्ट्रगल असतो. त्यानंतर ना मी भाजीचं आणल्यानंतर मी इतकी थकली होती ना की मी लगेच येऊन आधी तर पाणी पिलं, कारण माझ्या डोक्यामध्ये घडी सुरू होती की चला आपल्याला हे काम कंप्लीट करायचं आहे, आपल्याला तो टास्क कंप्लीट करायचा आहे. आणि माझा तरी दिवस असाच कामांनी भरभरून असतो, म्हणजे एक झालं की एक माझं काम नॉनस्टॉप सुरू असते आणि ते रोजच्या म्हणजे कॅमेरामध्ये दाखवणं ना खरंच म्हणजे पॉसिबल नाही, म्हणून जेवढं होऊ शकते तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करत असते. कारण प्रत्येक हाऊसवाईफची लाईफ अशीच असते. प्रत्येक हाऊसवाईफची लाईफ कॅमेरासमोर दिसत नाही, पण आतमध्ये खूप काही स्ट्रगल असतो. त्यानंतर भाजीचं आणून मी सगळं भाजीचं इथे वॉश करून ठेवतच होती. तेवढ्या वेळामध्ये मुलंसुद्धा आले होते. आता साडेतीन झालेले आहे आणि मुलं आले की ना मग माझं पूर्ण बजेट जो आहे ना तो पूर्ण विस्कळीत होतो. असं होते की मग त्यांना बघावं लागते किंवा मग मला गिल्ट येतो की मी माझ्याच कामातून सुटत नाही, मी मुलांना कशी वेळ देऊ आणि त्यांना कसं काय म्हणजे त्यांच्या त्यांना मला टाईम द्यायचं असते. त्यामुळे ना मी इथे पटपट पटपट भाजीचं धुवून घेतलं, ते सुकवायला ठेवून दिली. म्हटलं चला आता त्यांना दूध देते. दूधसोबतच आता मी डायरेक्ट व्हिडिओ जे आहे ना सहा वाजता सुरू करणार आहे. तसंही आत्ता बरोबर साडेतीन वाजलेले आहेत. साडेतीन ते चार वाजेपर्यंत ना त्याचा दूध टाईम, स्नॅक्स टाईम असतो मुलांचा आणि मी पण त्यांच्यासोबत बसते, मी पण छोटा मोठा स्नॅक्स जो आहे तो खात असते. त्यानंतर मी व्हिडिओ डायरेक्ट आता जे आहे ना पाच वाजता सुरू केलेली आहे. ॲक्च्युली पाच वाजता यासाठी कारण म्हणजे मी म्हणजे कालपासूनच बहुतेक आम्ही असं ठरवलेलं आहो की चार ते पाच जे आहे ना ते आम्ही अभ्यास करणार आणि पाच ते सहा आम्ही मस्त गजानन नगरी फिरायला जाणार. सो मुलांची एक्सरसाइज पण होते, वॉकिंग पण खूप छान प्रकारे होते, म्हणून आम्ही असं ठरवलेलं आहो. सो त्याच्याचनुसार ना मी म्हणजे पाच वाजता व्हिडिओ सुरू केली. ॲक्च्युली जायचं होतं वॉकिंगला. सो एक दोन माझ्या फ्रेंड्स आहेत जे माझ्यासोबत येतात. सो त्यांचं असं मला फोन आलं की दहा मिनिट थांब जरा, दहा मिनिटांनी जाऊ आपण, मी फ्रेश वगैरे होऊन येते. सो म्हटलं चला आपल्याकडे आता वेळ आहे, दहा मिनिटात मी जेवढं होऊ शकते तेवढं ना पटपट पटपट इथे भाजीपाला ना बॉक्समध्ये भरणं सुरू केलेली आहे. जेवढे होऊ शकते तेवढे कंटेनर पटापट भरून ना म्हणजे मी फ्रीजला ऑर्गनाईज केली की मी निवांत म्हणजे छान वॉकिंगला जाऊ शकते. सो मिरची खास करून मी काय करते ना त्याचे डेट काढूनच मी मिरची स्टोअर करते, कारण ते आठवडाभर छान फ्रेश असते. म्हणजे मी कितीही जरी घाईत असली तरी ते मिरचीचे देठं काढल्याशिवाय म्हणजे मी ते कोण म्हणजे कंटेनरमध्ये ठेवणारच नाही. आणि हा माझा ओ सी टी प्रॉब्लेम समजा तुम्ही की मला तो म्हणजे मला तसंच म्हणजे पाहिजे म्हणजे पाहिजे असंच असते. सो अशा पद्धतीने मी हा फ्रीज जो आहे तो मस्त ऑर्गनाईज केलेला आहे.
त्यानंतर आम्ही गेलेलो होतो वॉकिंगला. एक तास वॉकिंग एक्सरसाइज करून घेतलं आणि सोबतच घरी आल्याबरोबर ना मी इथे एक छान प्रोटीनने भरलेला सलाद बनवलेला आहे. याची फुल रेसिपी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्येच बघायला मिळेल. त्यानंतर लगेच म्हणजे मला गहू पिसवायचे सुद्धा होते. सो माझ्याकडचं गव्हाचं पीठ संपलेलं होतं, ते पिसवून आण आणली आणि मग लक्षात आलं की मी हे जे वॉल डेकोर बोलवले होते ते काही दिवसभराच्या गडबडीमध्ये मी वॉलला लावलेच नाही, कारण आता माझा स्वयंपाक वाट बघत आहे. त्यातल्या त्यातनं ही भिंत ना खूप चिकट झालेली आहे. सो आता ही भिंत क्लीन करून इथे वॉल डेकोर वगैरे नाही का म्हणजे डेकोरेट करण्यासाठी ना आता माझ्याकडे अजिबात वेळ नाही. सो यासाठी ना आता तुम्हाला पुढचा व्लॉग जे आहे ना ते बघावं लागणार आहे. सो हे सगळं आता मी पुढच्या व्लॉगमध्ये करणार आहे. तर चला मग आता मी करते स्वयंपाक, भेटतेच तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये. So bye friends, have a good day.